गुंतवणूकदारांची फसवणूक करणाऱ्या मेकर ग्रुप ऑफ इंडिया या कंपनीचे प्रमुख रमेश महादेव वळसे पाटील वय 60 आणि छाया रमेश वळसे पाटील वय 54, दोघेही आकुर्डी, पुणे या दाम्पत्याला आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेने रविवारी दिनांक 31 पुण्यातून अटक केली. न्यायालयात हजर केले असता रमेश याला 6 दिवसांची तर छाया यांना 3 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली. अटकेतील संशयितांची सुमारे 2 कोटींची मालमत्ता जप्त केल्याची माहिती निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी दिली. मेकर ग्रुप ऑफ इंडिया या कंपनीने 2010 ते 2018 या कालावधीत कोल्हापूर शहरासह जिल्ह्यातील गुंतवणूकदारांची 56 कोटी 52 लाखांची फसवणूक केली. वारंवार पाठपुरावा करूनही भरलेले पैसे आणि त्यावरील परतावा परत मिळत नसल्याने डिसेंबर 2018 मध्ये गुंतवणूकदारांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार कंपनीसह 23 जणांवर गुन्हा दाखल झाला. आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेकडे तपासाची सूत्रे येताच निरीक्षक कळमकर यांनी तपासात गती घेतली आहे. गेल्या आठवड्यातील या गुन्ह्यातील तिघांना अटक केली होती. त्यानंतर आता कंपनीचा प्रमुख आणि गुन्ह्याचा मुख्य सूत्रधार रमेश वळसे पाटील आणि त्याची पत्नी छाया या दोघांना पुण्यातून अटक केली. दोन्ही संशयितांकडील सुमारे 2 कोटी रुपयांच्या मालमत्तांची कागदपत्रे पोलिसांना मिळाली आहेत. त्यांची बँक खाती गोठवण्यासाठी संबंधित बँकांशी पत्रव्यवहार केल्याची माहिती निरीक्षक कळमकर यांनी दिली. आजपर्यंत या गुन्ह्यातील 10 संशयितांना अटक झाली असून अन्य 13 जणांचा शोध सुरू आहे.